जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. पिंपरी चिंचवडवरून महाडकडे लग्नासाठी निघालेल्या बसचा ताम्हिणी घाटात अपघात. बसखाली अनेक प्रवासी चिरडले, 5 मृत्युमुखी तर 30 गंभीर जखमी. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आज शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी पुणे पिंपरी चिंचवडवरून निघालेली लग्नाच्या खाजगी बसला वेळा ताम्हाणी घाटात एका सकाळी सकाळीच महाभयंकर अपघात झाला असून या अपघाताचे स्वरूप गंभीर असून प्रवासी बसखाली चिरडले असून यामध्ये 3 महिला व 2 पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला असल्याचे समजते. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पिंपरी चिंचवडवरून महाडकडे लग्नासाठी निघालेल्या खाजगी ही बस क्रमांक MH 14 GU 3405 चा ताम्हाणी घाटात एका तीव्र वळणावर आली असता चालकाचे या गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला असून बस ही रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने या बसमधील काही प्रवासी हे चिरडले आहेत. एकूण 40हून अधिक प्रवासी या बसमध्ये असून त्यात 3 महिला व 2 पुरुष याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती हाती आली आहे. पुढे मृतांची संख्या वाढू शकते. तसेच ही घटना समजता माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात माणगाव येथे हलवण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट मृणाली जाधवसह संदेश बांदल, माणगाव, रायगड.